नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडू दे नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही आनंदी रोडने चाललेली असते. आनंदीला ह्या सुधाचे सर्व काही बोलणे आठवत असते. आईंनी आपल्याकडून डिवोर्स पेपरवर सही कशा प्रकारे घेतली, आपल्याकडून मंगळसूत्र कसे काढून घेतले, हे सर्व क्षण या आनंदीच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर मनोजचे आणि लीनाचे बोलणे सुद्धा ह्या आनंदीला आठवत असते. ज्यावेळेस लीना ही आनंदीला बोललेली असते की इथून पुढे तू माझी नणंदही नाही आणि मैत्रीण नाही, तुझ्या माझ्यामधील असणारे सर्व संबंध संपले, हे सुद्धा लीनाचे बोलणे हे आनंदीला आठवतात. आनंदी त्या टेन्शनमध्येच रोडनी चाललेली असते. त्यानंतर आनंदीला सार्थक बरोबर जे काही आनंदाचे क्षण घालवलेले असतात ते सुद्धा सर्व काही डोळ्यासमोर येतात. आता आनंदी त्या टेन्शनमध्ये सुद्धा आलेली असते. त्यानंतर आनंदी आपल्या मनाशी बोलते की सार्थक सर, माझ्या भविष्यामध्ये फक्त दुःख लिहिलंय, दुःख, बाकी काही नाही आहे, असे पण आनंदी ही आपल्या मनाशी बोलते. अण्णांनी माझं नाव आनंदी ठेवलं, पण मी कुणाच्याही आयुष्यामध्ये आनंद निर्माण केला नाही आणि माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा कधी आनंद आलाच नाही, असे पण आनंदी रडतच आपल्या मनाशी बोलते. नाही सार्थक सर, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत, असे पण आनंदी आपल्या मनाशी बोलते आणि त्याच ठिकाणी चक्कर येऊन खाली जमिनीवर कोसळते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की कोर्टामध्ये जज साहेब विचारतात की आनंदी राजाध्यक्ष कुठे आहे, तर आता सार्थक बोलतो की त्या इकडे आल्या नाहीत, परंतु त्यांनी ही चिठ्ठी कोर्टापर्यंत पोहोचवण्याची सांगितली आहे. आणि त्यानंतर सार्थक ती चिठ्ठी आता ॲडव्होकेट जोशींकडे देतात. त्यानंतर आता ही ॲडव्होकेट नेत्रा लगेच उठते आणि या जज साहेबांना बोलते की माय लॉर्ड, हा नेमकं काय बालिशपणा चालला आहे. ॲडव्होकेट जोशींनी काही पूर्वसूचना न देता कोर्टासमोर पुरावा उपस्थित करण्याची परमिशन मागितली आणि आता हे काय चाललंय, असे पण आता ही ॲडव्होकेट नेत्रा जज साहेबांना बोलते. तर मनोज या नेत्राकडे बघत राहतो. त्यानंतर नेत्रा बोलते की मला एवढंच विचारायचं जज साहेब तुम्हाला, आपण इतक्या वेळ आनंदी राजाध्यक्ष यांची वाट बघत होतो, परंतु त्यांनी एक चिठ्ठी आणि पुरावा दुसऱ्यांकडेच का पाठवला, मग त्या का आल्या नाहीत, मला हा प्रश्न कोर्टाला विचारावा वाटतो, असे नेत्रा ही जज साहेबांना बोलते. नंतर ॲडव्होकेट जोशी लगेच उठतात आणि जज साहेबांना बोलतात की अहो जज साहेब, आता आनंदीने त्यांच्या सासूबाईकडे हा पुरावा पाठवलेला आहे, मग यात कसला बालिशपणा आणि कसलं काय, असे पण जोशी आता या जज साहेबांना सांगतात. तर आता ॲडव्होकेट जोशी बोलतात की अहो तुम्ही हा पुरावा तरी बघून घ्या एकदा. आता हे जज साहेब बोलतात की हा पुरावा कोर्टाला दाखवण्याची परमिशन करून घ्यावी, असे पण आता हे जज साहेब सर्वांसमोर बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जो तो रेकॉर्डिंगचा जो camera असतो तो सर्व काही आता जज साहेब हे प्ले करण्यासाठी सांगतात. आता तो video पूर्णपणे प्ले होत असतो. तर आता त्यामध्ये केदार हा मास्क लावून रूममध्ये कसा येतो हे सर्व काही सर्वांना दिसत असते आणि हे सर्व बघून या केदारला खूप टेन्शन येते. केदार आपल्या मनाशी बोलतो की आता माझं काही खरं राहिलेलं नाही. तर तेवढ्यामध्ये आनंदी केदारला बोलत असते की तूच आई बाबांचा मारेकरी. त्यानंतर ही आनंदी या केदारच्या चेहऱ्याला जो मास्क असतो तो बाजूला ओढते. आता हा केदार या आनंदीला दिसतो. त्यानंतर आनंदी बोलते की केदार सर तुम्ही. त्यानंतर आता केदार व शलाका खूप टेन्शनमध्ये येतात. तेवढ्यामध्ये ही आनंदी ज्यावेळेस या केदारबरोबर बोलत असते त्यावेळेस शलाका पाठीमागून येते आणि ह्या आनंदीच्या जोरामध्ये डोक्यामध्ये खूप मोठा एक दांडा वेळेस आता हे सर्व कोर्टामध्ये दिसत असते तेव्हा मात्र मालती आणि लीना यांना तर खूप मोठा धक्का बसतो. आता ह्या केदार आणि शलाकाचं सर्व काही सत्य हे त्या व्हिडिओद्वारे सर्वांसमोर आलेलं असतं. दोघे एकमेकांशी खूप काही महत्त्वाचे बोलत असतात आणि हे सर्व सत्य आता जज साहेबांसमोर येतं. तर आता ही शलाका या केदारला बोलत असते की ह्या खूप मोठ्या ट्रॅकमध्ये तू अडकलाय केदार, आता काय करायचं? आता केदार बोलतो की मला समजत नाही नेमकं काय करायचं ते. सार्थकसुद्धा हे सर्व काही बघत असतो. त्यानंतर आता हे सर्व काही बघून नेत्रा तर आपल्या डोक्यालाच हात लावते. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता हे सर्व बघून सार्थकला तर खूप मोठा धक्का बसतो. सार्थक लगेच उठतो आणि ह्या केदारच्याच नरडीचा चांगला घोट घेऊ लागतो. त्यावेळेस आता सर्वजण सार्थकला धरतात. सार्थक बोलतो की तूच माझ्या बाबांना मारलं. तर आता जज साहेब दोघांनाही शांत करतात आणि जज साहेब बोलतात की सार्थक राज्याध्यक्ष, तुम्ही कोर्टामध्ये असं गैरवर्तन करू शकत नाहीये. तर आता इकडे सार्थक बोलतो की यांनीच माझ्या बाबांना मारलं, यांना कडक शिक्षा द्या, असे पण सार्थक जज साहेबांना बोलतो. त्यानंतर जज साहेब आपला निकाल जाहीर करतात की जे काही अरविंद राज्याध्यक्ष यांचा अपघात प्रकरणी मृत्यू झालेला आहे त्याबद्दल मनोज वर्तक जे काही दोषी होते ते पूर्णपणे निर्दोष आहे आणि त्यांची सुटका होत आहे, असे पण हे जज साहेब सर्वांसमोर निकाल जाहीर करतात. हा एक अपघात नसून हा एक घातपातच आहे आणि हे सर्व केदारनेच केलं असल्याचं जज साहेब सर्वांसमोर सांगतात. ते ऐकून शलाका व केदारला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर जज साहेब हे केदारला अटक करण्यासाठी पोलिसांना सांगतात आणि मनोज वर्तक यांची सुटका पूर्णपणे झाली आहे, त्यांना सोडून द्यावं आदेश जज साहेब या पोलिसांना देतात. ते ऐकून आता ह्या मनोजला थोडासा आनंद होतो, परंतु इकडे केदार शलाका खूप टेन्शनमध्ये येतात. केदारला अटक करून पुढील कारवाई या केदारवर करण्यासाठी जज साहेब हे पोलिसांना सांगतात. त्यानंतर मनोज व लीना दोघे एकमेकांच्या गळ्यामध्ये पडतात. तर इकडे सार्थकसुद्धा आपल्या आईच्या मिठीमध्ये घेतो. इकडे आता मनोज व लीना ही सर्वजण कोर्टाच्या बाहेर येतात तेव्हा ॲडव्होकेट जोशी ह्या मनोजचं अभिनंदन करतात आणि बोलतात की खरोखर तुमची खूप मोठ्या खटल्यातून सुटका झालेली आहे. मालती ॲडव्होकेट जोशींना बोलते की खरोखर तुम्ही मनोजची बाजू व्यवस्थित लावून धरली, त्यामुळेच मनोजची सुटका झाली, असे पण ही मालती या जोशींना बोलते. त्यानंतर ॲडव्होकेट जोशी तेथून जातात तर तेवढ्या सार्थक तिथे येतो. तर मालती लगेच या सार्थक समोर येते आणि बोलते की मगाशी बघितलं ना आपण टीव्हीमध्ये आनंदी कसं आनंदीची अवस्था झाली होती ती. तर सार्थक बोलतो की मी शोधतो त्यांना, त्यांचा फोन लागत नाही. त्यानंतर सार्थक या मनोजला बोलतो की जे काही झालं ते फक्त आमच्या घरच्यांमुळे झालं. आमच्या घरच्यांमुळे मनोज दादा तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागला, त्याबद्दल मी तुमची हात जोडून माफी मागतो, असे पण सार्थक या मनोजला बोलतो. तर मनोज रागरागाने तेथून निघून जातो. इकडे लीना ही मालतीला बोलते की आई चला. इकडे आता ही लीनासुद्धा मालतीला घेऊन जाऊ लागते. नंतर आता केदारला हे पोलीस अरेस्ट करून घेऊन जातात. इकडे आता ही शलाका आणि वृंदा खूप मोठमोठ्याने रडत असतात. वृंदा बोलते की काय होऊन बसलं ग शलाका.
तर आता ही शलाका खूप मोठमोठ्याने त्या कोर्टातच रडत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ॲडव्होकेट नेत्रा गाडीमधून बसून चाललेली असते, तेव्हा आता रेश्माचा या नेत्राला फोन येतो. तर आता नेत्रा बोलते की निकाल काय आहे तो कळला मला मावशी. तर आता ही नेत्रा बोलते की मावशी, तू केस पलटवण्याला पाहिजे होती ग, आणि ते जे काही पुरावे दाखवले ना ते सर्व खोटे आहे असे तू जज साहेबांना सांगायला हवे होते. तर आता ही नेत्रा बोलते की जज साहेब कसं काय खोटे मानणार, कारण जे काही पुरावे होते ते सर्व खरेच होते. पण नेत्रा ही आता या रेश्माला सांगत असते. आता ही नेत्रा सांगते की त्या केदारला पोलीस घेऊन गेले आहेत आणि तो सुटणं खूप अवघड आहे. तर रेश्मा बोलते की त्या केदारला जन्मभर जरी शिक्षा झाली तरी मला त्याचं काही घेणं देणं नाही, मला फक्त आनंदीच्या भावाला मनोजला शिक्षा द्यायची होती. तर आता नेत्रा बोलते की अगं आनंदीचा भाऊ निर्दोष आहे, त्याला कशी शिक्षा होणार, त्याचं सर्व काही खरं सत्य समोर कोर्टासमोर आलेलं आहे, त्यामुळे तो सुटला असे पण ही नेत्रा आता या रेश्माला सांगत असते. सार्थक व सुधा घरी येतात तर सार्थक बोलतो की आनंदी असा कुणाकडे पुरावा देणार नाही ग आई, असं कसं काय झालं तेच काही कळेना. तर आता आणि ही सुद्धा बोलते की अरे त्या माणसाने मला एवढंच सांगितलं की हा पुरावा कोर्टामध्ये घेऊन जा, एवढंच सांगितलं मला, असे पण सुद्धा या सार्थकला सांगते. तेवढ्यामध्ये ही वृंदा शलाका घरी येतात. वृंदा बोलते की माझ्या लेकीच्या संसाराची वाट लावली सुद्धा तू, आनंदीच्या भावाच्या माथ्यावर असलेलं पाप तू माझ्या जावयाच्या माथ्यावर लावलं. त्यानंतर ही सुद्धा बोलते की अगं तुझा जावई पापीच आहे पापी, बोल आता, असे पण ही सुद्धा या वृंदाला बोलते. त्यानंतर ही वृंदा बोलते की हे सर्व सार्थक व आनंदीमुळे झालं. तर आता हा सार्थक या वृंदावर खूप भडकतो आणि बोलतो की आनंदीचं नावसुद्धा घेऊ नको तू, कारण तुझा जावईच मूर्ख आहे, त्याने सर्व हे केलं आहे, हे सर्व आता कायद्याने सिद्ध झालेलं आहे, असे पण सार्थक या वृंदाला बोलतो. त्यानंतर आता हा सार्थक या शलाकावर खूप भडकतो आणि बोलतो की लाज वाटायला पाहिजे तुला, अगं ह्या आईने तुला सख्या आईसारखी जी माया दिली, आकूमध्ये आणि तुझ्यामध्ये काय फरक केला गं आईने, आणि तो केदार त्याला कंपनीमध्ये सुद्धा मी जावयाचा मान दिला आणि तो माझ्या बाबांच्या जीवावर उठला, अजिबात घरामध्ये मी तुला राहून देणार नाही शलाका, असे पण आता हा सार्थक या शलाकाला बोलत असतो. तर ही सुद्धा बोलते की जाऊ दे, तिचा लहान मुलगा आहे. तर हा सार्थक बोलतो की काय लहान मुलगा आहे, हे जर आपल्या जीवावर उठले तर यांचा काय विचार करायचा आई, असे पण सार्थक या वृंदाला आणि शलाकाला सर्वांसमोर खूप काही बोलत असतो, खूप सार्थक भडकलेला असतो. त्यानंतर सुद्धा सुद्धा वृंदाला बोलते की अगं तू पापी आहे पापी, तू सुद्धा ह्या लेक जावायला पाठीशी घालत राहिली, त्यांना साथ देत राहिली आणि तूच आमच्या घरची खरी गुन्हेगार आहे, असे पण आता ही वृंदाला सुद्धा बोलत असते. सुद्धा बोलते की तू एक नंबरची विश्वासघातकी निघाली, अजूनही तुझ्या जावयाचा आणि लेकीचाच विचार करते, आमचा तू विश्वासघात केला विश्वासघात, स्वार्थी वागली तू खूप, असे पण आता ही सुद्धा या वृंदाला बोलते. त्यानंतर आता ही सुद्धा या वृंदाला आणि या शलाकाला बोलते की फक्त यांनी एक शब्द दिला होता की आम्ही गेल्यावर तिचा सांभाळ करा म्हणून, त्या शब्दावर मी तुला घरात ठेवते, असे पण सुद्धा या वृंदाला बोलते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये हा सार्थक या आनंदीला खूप काही शोधत असतो, आनंदीचा फोटो सर्वांना दाखवत असतो की यांना कुठं बघितलं का, परंतु आनंदीचा शोध काही लागत नसतो. त्यानंतर सार्थक घरात येऊन बसतो आणि सुधाला बोलतो की आई तुला एक विचारू का, तर सुधा बोलते की विचार ना. त्यानंतर हा सार्थक बोलतो की चिडणार नाहीस ना, तर सुधा नाही असे बोलते. तर सार्थक बोलतो की आनंदी कुठे आहे असा प्रश्न आता सार्थक हा सुधाला विचारतो. तेव्हा ही सुद्धा ह्या सार्थककडे बघत राहते.
तर मित्रांनो, आता नेमकं सुद्धा सांगणार का आनंदी नेमकं कुठं आहे हे सर्व सार्थकला? तर आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.